मी पापड बघा टाकते. मस्तपैकी बघा असं आपलं पापड बनलंय. आज आपण एक वाटी रव्याचे पळी पापड बघणार आहोत. हे रव्याचे पापड चवदार आणि खुसखुशीत होतात, तोंडामध्ये टाकताच विरघळतात. तर आता आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी रंजना, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण रव्याचे पळी पापड बघणार आहोत. हे रव्याचे पापड चवदार आणि खुसखुशीत होतात. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, एक छोटा चमचा ओवा घेतला आहे, एक छोटा चमचा जिरं घेतलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया. इथे रवा आपण चांगला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. रवा बुडेल इतकं पाणीच्यामध्ये टाकून रवा असं चांगला हलवून असं धुवून घ्यायचा, म्हणजे रव्याचं वरचं काळपट पाणी, खराब पाणी निघून जाते. हे वरवरचं पाणी, खराब पाणी आणि काळपट पाणी वरवरचं हे काढून टाकायचं. असं मी आता दोन वेळा हे रवा धुवून घेते. इथे मी रवा दोन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतला आहे आणि वरचं पाणी काढून टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीमध्ये दोन वाटे पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं. दोन वाटे पाणी टाकून घेतलं. आता आपण हे याच्यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटासाठी भिजत ठेवूया. इथे मी कढई गरम करायला ठेवले. जाडबुडाचं भांडं घ्यायचं. रवा शिजवताना खाली चिटकू नये किंवा खाली करपू नये म्हणून जाडबुडाचं भांडं घ्यायचं. आता मी ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने 5 वाट्या पाणी घेते. चौथी वाटी आहे ही, पाचवी वाटी आहे. ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने 5 वाट्या पाणी घ्यायचं आणि गरम करायला ठेवायचं आहे. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. पाणी गरम झाले, एक चमचा मी मीठ टाकते. चवीनुसार मीठ घ्या तुम्ही. अर्धा चमचा पापड खार टाकते.
पाण्याला उकळी आले. मी आता रवा भिजत ठेवला होता, तो पाण्यामध्ये टाकून घेते. एका हाताने रवा टाकून घ्यायचा आणि दुसऱ्या हाताने आपण चमच्याने एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे आपला रव्यामध्ये गाठी होणार नाहीत, गुटळ्या होणार नाहीत. रव्याला उकळी यायला लागली बघा. रवा एकसारखा असा हलवून घ्यायचा, म्हणजे रव्याला गुटळ्या होणार नाहीत, गाठी होणार नाहीत. आणि चमचा असा बुडापासून हलवत राहायचं, म्हणजे रवा खाली बुडाला चिटकणार नाही आणि गाठी पण होणार नाहीत. आणि जाड बुडाचं भांडं घ्यायचं. रव्याचे पापड बनवताना जाड बुडाचं भांडं घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं की रवा खाली करपत नाही आणि बुडाला चिटकत नाही. हे बघा, असा रवा हलवत राहायचं. असं एक 10 मिनटं तरी रवा शिजवून घ्यायचा आणि मग आपण पळी पापड टाकायचे. माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडला, तुम्हाला यूजफुल वाटला तर माझ्या चॅनलला लाईक करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी महत्त्वाचा असतो. रवा बघा आपला शिजायला लागला आहे चांगलं मस्तपैकी. ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने 2 वाटी पाणी टाकून रवा मी भिजवून घेतला आहे आणि 5 वाटी पाणी मी कढईमध्ये टाकलं होतं. असं मिळून 7 वाटी पाणी मी घेतलं आहे रवा पापड करायसाठी. 10 मिनटं मी रवा बघा शिजवून घेतला आहे. हे असे लेअर पडायला पाहिजेत, असे बघा असे लेअर पडत आहेत. आणि चमच्याला मागे असे कोटिंग आलं की समजायचं की आपला रवा शिजला आहे. आता मी गॅस बंद करते. त्यामध्ये 1 चमचा मी जिरं टाकते, 1 चमचा ओवा टाकते. पापडाचा कलर बदलतो म्हणून मी रवा शिजवताना जिरं आणि ओवा टाकलं नाही. आता मी रवा शिजवून घेतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा टाकला आहे. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग पापड टाकून घ्यायचे. जास्त गरम गरम असं पापड टाकून नाही घ्यायचं, जरा गार होऊ द्यायचं, म्हणजे याची वाफ जाऊ द्यायची, मग पापड टाकून घ्यायचे. हे रवा थोडासा थंड झाला आहे, आता आपण पापड टाकून घेऊया.
पापड असे लय जाड पण नाही आणि पातळ पण असे मध्यम आकाराचे टाकायचे, कारण जास्त पातळ पापड टाकले तर ते तुटतात आणि चिरा पडतात मध्ये, म्हणून जास्त मीडियम आकाराचे टाकायचे पापड. लहान मोठे आकाराचे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही टाका. असे सर्व पापड टाकून घ्यायचे आपण. हॉलमध्ये बघा मी पापड सुकत घातलेत. आता हे रात्रभर सुकले तर मी पलटी करून घेईल, जर नाही सुकले तर सकाळी पलटी करून घेणार आणि उद्या उन्हामध्ये सुकवून घेणार. बघा मस्तपैकी पापड आपले झालेत. रव्याचे पळी पापड बघा मी सुकवून घेतलेत. बघा मस्तपैकी सुकलेत पापड. हे बघा किती छान झालेत. मी एक दिवस पंख्याखाली सुकवून घेतलेत आणि 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेत. तुमच्याकडे जर का उन्हामध्ये पापड सुकवायची जर सोय नसेल तर 4 ते 5 दिवस तुम्ही पंख्याखाली पापड सुकवून घ्या, पापड सुकले जातील. आणि पापड जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही टाकायचे, कारण जास्त पातळ पापड जर टाकले तर ते मध्ये चिरतात आणि तुटतात. त्याच्यामुळे जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही, असे मध्यम आकाराचे पापड टाकायचे. तर आता मी तुम्हाला पापड तळून दाखवते. मी ते तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. पापड बघा टाकते मस्तपैकी. बघा असं आपलं पापड बनलाय, किती मोठा पापड झाला आहे बघा. दुसरा एक तुम्हाला पापड दाखवते तळून. किती मोठे आकाराचे पापड तळून झालेत. रव्याचे पापड बघा मी तळून घेतलेत. तळल्यानंतर बघा किती मोठे झाले ते. आणि हे रव्याचे पापड चवदार आणि खुसखुशीत लागतात. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला, युजफुल वाटला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी महत्त्वाचा असतो. तर भेटू पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.